वळूया पुढच्या स्पेशल रिपोर्टकडे. दिल्लीतील haryana bhavan आज गजबजून गेलं होतं. तिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आणि देशातील महत्त्वाच्या मुस्लिम धर्मगुरूंची बैठक होती. दोन्ही धर्मातील दरी कमी व्हावी, राष्ट्र सर्वतोपरी ही भावना वाढीस लागावी हा या बैठकीचा एक महत्त्वाचा उद्देश. तिथे waqf board, Pahalgam, mob lynching अशा मुद्द्यांचा उहापोह झाला. याचाच आढावा घेणारा हा पुढचा special report. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांची अखिल भारतीय इमाम संघटना, मुस्लिम उलेमा आणि अभ्यासकांसोबत बैठक पार पडली. दिल्लीच्या हरियाणा भवनामध्ये तब्बल साडेतीन तास ही बैठक चालली. या बैठकीसाठी देशभरातून मोठे इमाम, मुफ्ती, मदरशांचे प्रमुख असे साठ ते सत्तर मुस्लिम धर्मगुरू आणि विचारवंत सहभागी झाले होते. मोहन भागवतांसोबत पहलगाम अतिरेकी हल्ला, waqf board, लिंचिंग, मदरशांची स्थिती ते बिहारमधील मतदार याद्यांपर्यंत अनेक विषयांवर चर्चा झाल्याचं ऑल इंडिया उलेमा काउन्सिलचे अध्यक्ष मुफ्ती सय्यद यांनी सांगितलं.
waqf board का मुद्दा है, लिंचिंग का मुद्दा है, पहलगाम का इशू आया और जिस तरह से मुसलमानों ने खुल करके साथ दिया, ये तो खैर मेरा वतन है, हमको मरना मिटना। भारत में तमाम मुद्दों पर हमारी बातचीत हुई है. एस I R का भी मुद्दा भी चल रहा है, उस पर भी बात हुई है. एन आर सी, तमाम जितने मुद्दे थे सब पे सब खुल करके हमने अपनी बात रखी है और उनके सामने अपने प्रॉब्लम्स बताए हैं. उन्होंने हमारी बात को धैर्य के साथ सुना है.
मीटिंग का कॉल किसकी तरफ से गया था सर?
ये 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 all india imam organization के सदर ए, हमारे उमैर इलियासी, डॉक्टर उमैर इलियासी की तरफ से गया था.
अशा पद्धतीच्या आणखी बैठका होतील अशी माहिती अखिल भारतीय इमाम संघटनेचे मुख्य इमाम डॉक्टर इमाम उर अहमद इलियासी यांनी दिली. संवाद सुरू ठेवण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. तर शंभर वर्षानंतर अशी मोठी बैठक होतीये हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं लखनौच्या शाही इमामांनी सांगितलं. दोन्ही बाजूंनी कटुता कमी करणं गरजेचं असल्याचंही त्यांनी म्हटलं. राष्ट्र सर्वतोपरी हा नारा सुद्धा या बैठकीत घुमला.
संवाद का कोई समय नहीं होता है. संवाद वो प्रक्रिया है जो हर समस्या का हल है. संवाद होते रहना चाहिए. संवाद से गलत फहमियां दूर होती हैं.
संवाद करने से मिसअंडरस्टैंडिंग खत्म होती है, संवाद करने से नफरतें खत्म होती हैं, मोहब्बतों में तब्दील हो जाती है। ये संवाद राष्ट्र हित में था।
भाई हमारी जो पहली मीटिंग थी डॉक्टर भागवत साहब के साथ में, और इसमें उमेर उमेर इलियासी साहब, चीफ इमाम साहब और हम लोग पूरा हिंदुस्तान भर के लोग यहाँ मौजूद थे. मैं लखनऊ टीले वाली मस्जिद से इमाम और मुतवल्ली सज्जादा नशीन यहाँ आया हुआ हूँ. इस मीटिंग में शिरकत हुई है और यहाँ ये बिल्कुल तय हो गया है कि अब किसी किस्म के कोई भी मामलात को हर तरह से वो रोक, जो उल्टी सीधी हरकतें होती हैं और चाहे किसी की तरफ से होती हो, उसको हर तरह से रोका थामा जाएगा और मुल्क को तरक्की की तरफ आगे बढ़ाया जाएगा.
क्या लगता है सर, आज के समय में ये क्यों बैठक की गई है, क्यों जरूरी है?
बस ये ऊपर वाले को मंजूर था तो आज सौ साल के बाद ये मीटिंग हुई और इस तरह से मीटिंग हुई और ये भी तय हो गया कि ये मीटिंग आगे होती रहेंगी.
या बैठकीला संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबळे, सहसरकार्यवाह कृष्ण गोपाल, रामलाल आणि मुस्लिम राष्ट्र मंचचे इंद्रेश कुमार हजर होते. सरसंघचालकांनी या आधीही अशा पद्धतीचं मंथन मुस्लिम धर्मगुरू आणि विचारवंतांसोबत केलंय. ठाकरेंचे खासदार संजय राऊतांनी या चर्चेचं स्वागत केलं, पण महाराष्ट्रातील काही मंत्र्यांवर निशाणाही साधून घेतला.
महाराष्ट्रातल्या काही मंत्र्यांना आत्महत्या करावी लागेल, टिल्ल्या पिल्ल्यांना. महाराष्ट्रात जे काही टिल्ले पिल्ले मंत्री आहेत, सरसंघ चालक जर मुस्लिम समाजाशी चर्चा करणार असतील, आम्ही स्वागत करतो. पण जे सातत्यानं विष पेरतायत समाजाविषयी, धर्माविषयी, खास करून आमच्या महाराष्ट्रात, उत्तर प्रदेशमध्ये, आज त्यांना विष खाऊन मरण्याची वेळ येईल हो. या देशाच्या नागरिकांना त्यांचे न्याय्य हक्क मिळायला पाहिजे, तो कोणत्याही जाती धर्माचा असो.
हिंदू मुस्लिम ऐक्याबाबत मोहन भागवतांनी गेल्या काही वर्षात अनेक वक्तव्य केली. आठ फेब्रुवारी दोन हजार सतराला मुसलमान राष्ट्रीयतेनं हिंदूच आहेत, हिंदुस्थानात राहणारा हिंदूच असेल. अठरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी ज्या दिवशी आम्ही म्हणू आम्हाला मुसलमान नको, त्या दिवशी हिंदुत्व खऱ्या अर्थानं संपेल. बारा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला जगात सर्वात सुखी मुसलमान कुठे असेल तर तो भारतात, त्याचं कारण आम्ही हिंदू आहोत. एकोणीस जानेवारी दोन हजार वीस भारतात राहणारे सगळे एकशे तीस कोटी लोक हिंदूच आहेत. दोन जानेवारी दोन हजार एकवीस हिंदू धर्माच्या मुळातच देशभक्ती आहे. हिंदू कधी भारत विरोधी असूच शकत नाही. जो हिंदू आहे तो देशभक्त असणारच. चार जुलै दोन हजार एकवीस सर्व भारतीयांचा डीएनए एकच आहे, मग त्याचा धर्म कोणताही असो. जून दोन हजार बावीस प्रत्येक मशिदीत शिवलिंग शोधण्याची गरज नाही. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस धर्माच्या नावावर जितके अत्याचार झालेत त्यामागे अर्धवट ज्ञान हे कारण आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तीन मुलं जन्माला घालणं खूप गरजेचं आहे. जन्मदर घटला तर तो समाज नष्ट होईल. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस काही शक्ती सगळे प्रयत्न करतील, पण हिंदू जिथे असेल तिथे संघटित राहावं. कमजोर राहणं सर्वात मोठा अपराध आहे.
तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस एकोणीसशे सत्तेचाळीस साली ब्रिटिशांपासून राजकीय स्वातंत्र्य मिळवलं, पण राम मंदिर प्रतिष्ठापनेनंतर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालं. भारतातील बहुतांश मुस्लिम समाज हा मूळचा हिंदूच आहे. परदेशी आक्रमणामुळे त्याला धर्मांतर करावं लागलं अशी मांडणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करत आला. सरसंघचालक mohan bhagwat यांनी सुद्धा सर्व भारतीयांचा डीएनए एकच असल्याचं अनेकदा बोलून दाखवलं. प्रत्येक मशिदीत शिवलिंग शोधण्याची गरज नाही असंही त्यांनी अधीर हिंदुत्ववाद्यांना सुनावलं होतं. सरसंघचालकांनी आधी दोन हजार बावीस साली मुस्लिम धर्मगुरूंसोबत संवाद साधला होता. दोन हजार तेवीस साली मुस्लिम राष्ट्र मंचानं एक राष्ट्र एक ध्वज एक राष्ट्रगान अशी मोहीम सुरू केली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबाबत मुस्लिम समाजाचे गैरसमज दूर व्हावेत, दरी कमी व्हावी यासाठीच्या प्रयत्नाचा ही बैठक एक भाग होता. एकता आणि सहकार्य वाढवणं, धार्मिक आणि सामाजिक मुद्द्यावर मार्गदर्शन करणं, आंतरधर्मीय संवाद सलोखा वाढवणं, सांस्कृतिक विकासासाठी काम करणं, राष्ट्रप्रथम ही भावना वाढीला लावणं ही या बैठकीची मुख्य उद्दिष्ट होती. मुस्लिम युवक जिहादी प्रवृत्तीच्या जाळ्यात ओढला जाणार नाही, मुख्य राष्ट्रीय प्रवाहासोबत राहील यासाठी अशा बैठकांमधून प्रयत्न वाढवले जाणार आहेत. Bureau report, A B P Majha.